सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth. तर तुमचं Priya -lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. उद्यापासून श्री गुरुचरित्र पारायणला सप्ताहाला सुरुवात होत आहे आणि जे पण स्वामी भक्त सामूहिक पद्धतीनं श्री गुरुचरित्र पारायणला बसलेले आहेत किंवा जी पण महिला, जी पण व्यक्ती आपल्या घरामध्ये श्री गुरुचरित्र प्रभावी ग्रंथाचं सात दिवसाचं पारायण करणार आहे, त्या सर्वांच्या इच्छा मनोकामना स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील ही स्वामीचरणी प्रार्थना आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेला आहे आणि जो पण भक्त श्री गुरुचरित्र ग्रंथाचं, प्रभावी ग्रंथाचं पारायण करतो त्यावेळेला त्याच्या आयुष्यात अशक्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा ह्या पारायणामुळे शक्य होतात. पण जेव्हा आपण हे पारायण हे आपल्या गुरुच्या सानिध्यात जाऊन करतो, म्हणजे केंद्रामध्ये मठामध्ये जाऊन जेव्हा आपण पारायण करतो त्यावेळेला आपण आपल्याला शंभर पटीनं पुण्य आणि फळ हे जास्त मिळत असतं. ह्याचं कारण तुम्हाला सांगते की जेव्हा आपण घरामध्ये पारायण करतो ते आपण एकटं पारायण करतो, पण जेव्हा आपल्या गुरुच्या सानिध्यात आपण केंद्रामध्ये मठामध्ये सर्वांसोबत जाऊन सामूहिक पद्धतीनं जे पारायण करतो तेव्हा आपल्याला शंभर पटीनं फळ हे जास्त मिळत असतं. यासाठी आपण सामूहिक पारायण करतो. पण काही वेळेला महिलांना शक्य होत नाही की घरामधल्या सगळं जबाबदाऱ्या सांभाळून, कुटुंबाची जबाबदारी सांभाळून मठात केंद्रात दररोज जाणं शक्य होत नाही. यासाठी काही महिला ह्या घरामध्ये करतात पारायण, तरीसुद्धा त्यांना त्याचं फळ हे स्वामी महाराज नक्कीच देतात. सांगण्याचा उद्देश एवढाच होता की श्री गुरुचरित्र पारायण हे जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही सामूहिक पद्धतीनं करत जावा, कारण घरामध्ये केल्यानंतर आपल्याकडनं एक पारायण होतं आणि केंद्रामध्ये केल्यानंतर आपल्याला जेवढ्या लाखो संख्येने लोक बसत असतात तेवढी पारायण आपल्या हातून होत असतात. यासाठी सामूहिक पद्धतीनं सुद्धा करू शकता. तर आता तुम्हाला एक गोष्ट सांगते की श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं, हा ग्रंथ इतका महत्त्व, ताकद ताकद आहे या ग्रंथामध्ये. पण ह्या ग्रंथाचं पारायण का करावं बघा, जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये खूप असे भोग असतात बघा, आपण मनुष्य म्हणून ह्या धर्तीवरती ह्या पृथ्वीवरती जन्म घेतलेला आहे, पण ज्यावेळेला आपण जन्माला येतो त्यावेळेला आपल्यासोबत अनेक प्रकारचे अनेक जन्माचे दोष घेऊन जन्माला आपण येतो आणि ते दोष आपल्या आयुष्यामध्ये असतात आणि आपली कोणतीच कामं नीट होत नसतात. पण ह्या दोषांचं निवारण होण्यासाठी, ह्या दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला श्री गुरुचरित्र प्रभाव ग्रंथाचं पारायण करावं. जे दोष असतात, अनेक जन्माचे दोष असतात ते सुद्धा कमी होतात. त्याचप्रमाणे आपले जे पितृदोष असतात, आपल्याला जे मातृदोष लागलेले असतात, काही वेळेला बघा आपल्याकडनं न कळत एखाद्या प्राण्याची, एखाद्या मुख्य प्राण्यांची हत्या होते, न कळत होते, चुकून होते. पण जेव्हा आपण श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं पारायण करतो ना त्यावेळेला त्याचे दोषसुद्धा निवारण होत असतात. आपले जे पूर्वकर्माचे भोग असतात, म्हणजे पूर्वी जन्मी आपण जे कर्म केले असतात, वाईट कर्म केले असतात, त्या कर्माचं फळ म्हणजे त्या कर्माची जी भोग असते ती ह्या जन्मामध्ये येऊन आपल्याला फेडायची असते. पण त्यावेळेला ती भोगसुद्धा आपण फेडत असताना सुद्धा आपले ते भोगाची तीव्रतासुद्धा या श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केल्यानंतर कमी होत जातं. यासाठी प्रत्येक मनुष्यानं आपल्या घरामध्ये का विना पण केंद्रामध्ये जाऊन श्री गुरुचरित्र ह्या प्रभावी ग्रंथाची पारायण नक्कीच करा. हा प्रभावी दिव्य ग्रंथ आहे. ह्या ग्रंथामध्ये खूप ताकद दडलेली आहे आणि हा पाचवा वेद मानला गेला आहे.
जी पण व्यक्ती श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं पारायण करते त्या व्यक्तीच्या आयुष्यात अनेक संकटं जरी आलीत, अनेक गोष्टी जरी घडत गेल्या तरीसुद्धा स्वामी महाराज आपले जे गुरु असतात, कारण गुरुचं सानिध्य खूप महत्त्वाचं असतं, गुरूंचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो. आणि जेव्हा आपल्याकडनं देवाचं जरी काही चुकतं बघा, त्यावेळेला आपले गुरु जर आपल्यासोबत असतील तर आपल्या आयुष्यात ज्या पण गोष्टी अशक्य असतात त्या नक्कीच होतात. आपले दोष जे आपल्याला लागलेले असतात ते आपण जेव्हा गुरुच्या सानिध्यात असतो त्यावेळेला नक्कीच आपले दोषसुद्धा निवारण होत जाते. यासाठी आपले गुरु हे स्वामी महाराज आपल्याला ह्या जन्मामध्ये मिळालेले आहेत, तेच पुढच्या जन्मीसुद्धा आपले स्वामी महाराज आपल्या गुरु मिळावे ही स्वामींना प्रार्थना करा. गुरु असणं खूप महत्त्वाचं आहे आणि जेव्हा गुरूंची सेवा करतो तेव्हा आपले देवसुद्धा आपल्यावर प्रसन्न होत जातात. यासाठी प्रत्येक मनुष्यानं, प्रत्येक स्वामी भक्तानं जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला स्वामींचे पोथी वाचन, स्वामींची सेवा ह्या दिवसांमध्ये नक्कीच करा. काही शाप लागलेले असतात किंवा आपल्यामध्ये काही वैर असते कुणास तरी, तर त्यातून सुद्धा आपल्याला ह्या पारायणामुळे मुक्तता मिळते. ह्यासाठी गुरुचरित्र पारायण करणं खूप महत्त्वाचं आहे. पण नियम आणि अटींचंच पालन आपल्याकडनं होत नाही म्हटल्यानंतर आपण नियम आणि अटींचं पालन करून आपल्याला पारायण करायचं आहे एवढं लक्षात ठेवा. पण ज्यांना पण नियम आणि अटींचं काही कारणामुळे बघा खूप असे प्रॉब्लेम असतात आपल्या आयुष्यामध्ये, पण त्याच्यातून आपल्याला नियम आणि अटींचं पालनच होत नाही. आपण खूप प्रयत्न करतो पण होतच नाही ना. तर त्या भक्तांनी काय करायचं, तुम्हाला ते सुद्धा मी सांगितलेलं की गुरुचरित्र हा दिव्य ग्रंथ म्हणजे श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथामध्ये एक ते बावन्न अध्याय नाही आणि ह्या प्रत्येक अध्यायांची फलश्रुती वेगवेगळी आहे. जेव्हा पण आपण प्रत्येक अध्यायन पठण करतो त्यावेळेला त्याची फलश्रुती ही आपल्याला वेगळ्या प्रमाणात मिळत जाते. यासाठी ज्या पण स्वामी भक्तांना नाही ना तुम्हाला श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणं शक्य होत, तर तुम्ही दत्त जयंतीनिमित्त एक तुम्ही तीन दिवस किंवा पाच दिवस तुम्हाला जे पण दिवस मिळतील ना त्या दिवसामध्ये जरी तुम्ही श्री गुरुचरित्र ग्रंथामधील अध्याय चौदावा आणि अध्याय अठरावा हा सुद्धा खूप महत्त्वपूर्ण अध्याय आहे बघा. हे दोन अध्याय जरी तुमच्या घरामध्ये तुम्ही पठण केले सकाळी लवकर उठून तरी सुद्धा चालू शकतात. चौदावा हा कशासाठी पठण करायचा बघा, काही वेळेला काय होतं की आपल्या आयुष्यात अनेक असे संकट येतात, अनेक असे कोणती पण अशी अचानक समस्या निर्माण होते, संकट येते की ज्यातून आपल्याला मार्गच मिळत नाही. तर अशी संकटे येऊ नयेत आणि जरी संकटे आलीत तर आपले गुरु, आपले स्वामी महाराज ह्यातून आपले संरक्षण करावे आणि आपल्याला मार्ग मिळावा यासाठी अध्याय चौदावा नक्कीच पठण करा. अध्याय चौदावा ह्यासाठी पठण करायचा की आपल्या आयुष्यामध्ये एखादं जर संकट आले तर त्यातून आपलं रक्षण व्हावं, संरक्षण व्हावं यासाठी श्री गुरुच्या ग्रंथामधील चौदावा अध्याय पठरावा आपल्याला कर्जमुक्तीसाठी पठण करायचा असतो. काही वेळेला काय होतं की आपण खूप कष्ट करतो, दिवस रात्र कष्ट करतो, पैसे घरी आणतो, पण तो पैसा आपल्या घरामध्ये पुरवट येत नाही. पैशाचे प्रॉब्लेम असतील तुमचे, कोणते जरी पैशाचे प्रॉब्लेम असतील तरीसुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये श्री गुरुच्या प्रभावी ग्रंथामधील अध्याय अठरावा हा नक्कीच पठण करा. आर्थिक प्रॉब्लेमसाठी सुद्धा तुम्ही अठरावा अध्याय नक्कीच पठण करू शकता. आता हे दोन अध्याय सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये दररोज पठण करू शकता. आता दत्त जयंतीनिमित्त तुम्ही नक्कीच घरामध्ये पठण करा, सकाळी लवकर उठून पठण करा. ज्यांना नाहीच नाही पारायण करणं शक्य होत त्यांनी हे दोन अध्याय तरी पठण करा. खूप महत्त्वाचा ग्रंथ आहे, इतका प्रभावी ग्रंथ आहे की ह्या प्रभावी ग्रंथामुळं अनेक मनुष्याच्या अनेक अडचणी ह्या स्वामी महाराजांनी स्वतः दूर केलेल्या आहेत. यासाठी पारायण जरी नाही ना शक्य होत तर हे दोन अध्याय नक्कीच पठण करा. आता तुम्हाला हा प्रभावी ग्रंथाचं पारायण करणं जेवढं महत्त्वाचं आहे, पठण करणं जेवढं महत्त्वाचं आहे, तेवढंच आपण हे श्रवण करणं, ऐकणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. ज्यावेळेला त्याचे शब्द जे आपल्या कानावरती पडतात, आपण ते प्रत्येक अध्याय जेव्हा मन लावून ऐकत असतो त्यावेळेला सुद्धा आपले अनेक प्रकारचे दोष ह्या ऐकण्यामुळे सुद्धा निवारण. पारायण जरी नाही करता आलं तर तुम्ही हे जे अध्याय मी सांगले तरी अध्याय नक्कीच पठण करा. श्री गुरुचरित्र हा खूप आणि खूप ताकदवान, खूप शक्तिवान ग्रंथ आहे आणि ह्याचं पारायण हे नक्कीच तुम्ही करा. पण पारायण हे जेवढं शक्य होईल तेवढं सामूहिक पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढीच माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा श्री गुरुचरित्र पारायणासाठी बसणाऱ्या सर्व स्वामी भक्तांचं मनपूर्वक अभिनंदन. स्वामी महाराज तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.